संस्कार. होय, तिकडं बघ आता या मंडळाना ज्यावेळी तुमच्या गावात शेळपीत ज्यावेळी तुमची बारी असत बुवा, वागदेकर बुवा हा बोलतोय टाकतोय तुका बघ कसं हिसकटवून, तुका वाटला ह्यो पारकर ना. ह्या मंडळ ना बुवा, हे भजन जे माझी मंडळी धरता या गांगोवाडीचे मंडळा आणि या माझा मंडळ असल्यामुळे मी आपलं सगळ्यांशी बोलतोय आपल्या गावातले. हे चोर तो मी उतावळी गुडघ्याक बाशिंग मानणार उदय पारकर नाही. मनोज दादांचं नाव घेतलं म्हणून 1000 रुपये तुमका मिळाले, ते पहिले जाग्यावर दे दे, पहिले पैसे देऊचे. मी बोलल्यामुळे तुमका 1000 मिळाले ना, मी जर बोलले नाही तर 1000 मिळाले असते काय? मग पैसे हावरो कोण? अय अँड्रू, काय 10,000 मी घेतो, 15,000 का दिवो लावलं रेडार को बोमट गेलो रे, पोचवतं की तू हायते तो गायत बसला तर मीच आधी मरून जाईन वर. काय मोठो काशीराम परबवांचं गायन करतोय. आधी ना बुवा लक्षात ठेवा, इथं बोलण्यापेक्षा ना दुसऱ्या मी तुमका बाबाची उपमा दिले आणि माका डायरेक्ट तुम्ही ह्यो माझो गावा, हे सगळे माझे होते, मी यांच्यातच मोठो झालेलो आहे. आज तुमची बारी चांगली करा, माका नो टेन्शन. पण याचो अर्थ बुवा मी मनोज दादाचं नाव घेतलं म्हणून 1000 रुपये मिळाले ना, तुमका पण मिळाले ना, मग देवा आता ते कशा ठेवतात? टेन्शन मध्ये नाही सा, मध्ये काहीतरी जीव देऊ जायत होते तिरंगी भारी झाल्यापासून, मग गेले होते ते, मग राहिले म्हटलं नको थांबा. काय मोठे गायक, गान कोकिळाई शाळेत नाही खरोखर बोंबाट हा बोंबाट. या गांगवाडीत वाघच वाघ, पण माका ह्यो वाघ वाटत नाही हो, या भाट मांजूर नाही होय. पेटव ते बिचारे पेटू कशी लिहिले ते पेटवती, त्यांका चाय पाणी सगळं द्यावा माझ्या भावांका. व लक्षात ठेवा, काय असो विषय नसता, या माझा मंडळ असल्यामुळे सगळे त्यांका हाक मारूची लागता बुवा, गावात या रिलेशन मेंटेन करूचा लागता बुवा, कारण कासर्डा आणि फोंडा ह्यो आमचो बाजारपेठ आहे बुवा, त्यामुळे हे सगळे माझे. त्यामुळे उदय पारकर असं समजू नको, कळलं वागते. बाकी तुमका अजिबात वाईट बोलणार नाही. चांगलं भजन घ्यायला जोरात टाळ्या या माऊलीसाठी होऊ दे. खरोखर सुंदर आई शपथ कॅशेट लागल्या किंवा भालचंद्र केळुसकर बुवा समोर दिसले. रेडो इडो रडतोय मी, 10,000 मला सुपारी कशा ते सुपारी घेऊन जा, सुपारी नाही 10 नारळ घेऊन जा, भजना तो लवलेश नाही. मी आज बोलतोय, माका सगळे बुवा म्हणतात या, माका सगळे म्हणतात उदय पारकर भजन नाही, मग आज म्हटलं इकडं म्हणूया, आपले काय काय टेन्शन नाही. पण बुवा लक्षात ठेवा, माझ्यामुळे तुमका 1000 रुपये मिळाले, ह्याच्या पुढे जर तुमका पैसे हवे असतील तर माझी वावा करा. मी सगळ्याची वावा केले की माका 100 येईल की तुमका पण 100 येतील. मगाशी त्या 10 काय ते नाव त्याचं 100 दिला ते हनुमंत लाड 100 दिला नाही, खिशात हात घालतं मग तो माका ते झुलवतं, काढू की नको काढू की नको, पण 200 तरी हालून देणार. उद्या सांगशी भीक माग चालत माका नो प्रॉब्लेम. या ठिकाणी फक्त माझ्या काकी बसले त्यांचं फक्त मान राख, बाकी काय नाही. एक एक काकी उठत चाललेली आहे, बाहेर बसवूक लागले तुमची फायर बघून. एवढं ब्रँड आहे हो वागदेकर, नावातच वागलाय हो. बोट म्हणजे किती 10,000 रुपये सुपारी पाहिजे तर मी वारी करतो. बघितलं ना गायल स्पर्धेत नंबर 100% काढणार. भालचंद्र केळुसकर बुवांचे एक नंबर शिष्य असते, एवढा नाव आहे त्यांचा. आणि काय सांगितलं नाही, हा जेवणाक म्हणता पहिलो गेलो. माका सांगितलं नाही बुवा इथे डान्स, आमच्या लहान मुलांचे डान्स खरोखर सुंदर प्रकारे माझ्या लहान मुलांनी डान्स या ठिकाणी सादरीकरण केलं, त्यांच्यासाठी एकदा जोरात टाळ्या सर्वांनी वाजवा. सुंदर या ठिकाणी मंडळाचं नियोजन बुवा, मी 6 वर्षापूर्वी एक दुर्वास गुरव आणि मी डबल बारी करून गेलोय, त्यामुळे गावावर माझं प्रेम आहे. या गावाशिवाय उदय पारकर बुवा या भजन क्षेत्रात टिकूच शकत नाही, एवढी श्रद्धा या मंडळीची आहे बुवा. एकदा जोरात टाळ्या या माझ्या गावासाठी होऊ दे बुवा. मी अभिमानानं सांगतोय हा, मी तुमच्या गावातील आहे म्हणून तुमका मी चढवीत नाही आहे, पण मी खही असलोय तरी गांगोवाडीचं नाव, फोंड्याचं नाव मी पहिलं नाव घेतोय, कारण तुमच्यामुळे बुवा आहे. नाही तर आज माका पोरच जर नसत तर मी बुवा होऊ शकत नाही. एवढा प्रेम या गावात आहे. म्हणून साऊंड तुझं पण नाव घेतलंय की नाही, म्हणून काय तो माझं काय दाबणार नाडी हे मोठे सम्राट ना हो. हॅलो हॅलो, ह्याच्यातलं धुरलो काढलं ना बाहेर नाही खरोखर. कदम बुवा, पांचाळ बुवा, विलास पाटील बुवा बिचारे पुण्याला वरती भजना करायचे, पुण्याला असायची ते इको लेवल बेस काय नव्हता त्याच्यावर ते भजना करायचे. आताचे 20 वाले बुवा इको वाढव, लेवल वाढव, बेस वाढव. आता नवीन काय ते मीड, एखाद्या जुन्या वयाच्या माणसाक मीड म्हणजे समजणार नाही तर मीठ आणून देतो नाही, खावा पाणी येत ना म्हणून बस. असं का टेन्शन मध्ये 12 नाही वाजले ना. हा बोल बोल काय जेवढं बोलते तेवढं चेचीन बोलत. चल वागदेकर बोल, 10,000 घेतलं ते बघूया तरी किती ते बोला बघूया. होऊन दे तुमचा आणि माझा झंगाट. शाळेत दिलेत की बघा कसे बिचारे शांत. लक्षात ठेव बुवा, माझी कळ काढलास म्हणून यो बोलतोय मी. माझ्या मंडळातल्या लोकांका हाक मारले म्हणून तुमच्या पोटात चावरी भरली, ह्याचा दुःख वाटलं. तुमच्या गावात तुम्ही नाव नाही, तुम्ही मोठे एवढे म्हणजे नारायण समोर तुम्ही बसणारी माणसा प्रोफेशनल. बस आता सुरुवात करा पेटू, काय टेन्शन घेऊ नको. कारण अहंकार आणि संस्कार प्रत्येकाच्या शरीरावर दिसता बुवा. तुमका अहंकार झालो काशीराम परब बुवांचं असा भजन केलं, आधी बुवा तुम्ही करा नंतर माका नाव ठेवा. मी तुमच्या खाईच्या जिंदगीत बुवाच्या भजनात कधीच नाव ठेवले नाही बुवा, पण आज तुम्ही माका नाव ठेवू गेलात. पण भजन आज खरोखर दररोजपेक्षा आज लय भारी भजन केले.
एवढा मी कधीच करीत नाही गायन खरोखर. पण आज म्हटलं गांगोवाडी चांगली भजनाचे म्हणजे बुवा चांगले मिलिंद अप्रतिम भजन करता, तो भजन पण करताना 100-200 काहीतरी शिष्य आहेत त्याचे मिलिंद लाड यांच्याकडे एकदा जोरात टाळ्या वाजवा. त्याचप्रमाणे प्रथमेश चव्हाण बुवा दोनदा हाक मारते बाजूके या का धरूया. प्रथमेश चव्हाण खरोखर अनेक स्पर्धेमध्ये नंबर मिळवले आमचे प्रथमेश चव्हाण बुवा, खरोखर त्यांना उदंड आयुष्य लागू दे. आमचे सागर बोर्ड सगळे इले, बंडो बिंडो सगळे, काय टेन्शन घेऊ नको. वागदेकर बुवा आज पेटून घालणार हा, माका फक्त सांभाळून घ्यावा. आता बघा काय करतील त्या, पण ह्यो पारकर तो सोडणार नाही, अजिबात नाही, काय होऊन जाऊ दे. बस ना, हे इकडे खजिनदार बसले होते, आमका टेन्शन आहे बुवा हे कणकवलीचे, उद्या डोक्यात ताप माझ्यावाला. म्हणून मी मारुती मिस्त्रींका झाले, तुम्ही आता पहिले म्हणजे टेन्शन आमका फ्री माइंड झाला. आता जर पोपे केले तुम्ही अजून. हा, या ठिकाणी बंड्या चव्हाण यांच्याकडून हे 100 रुपये आले, खरोखर त्याला उदंड आयुष्य लाभू दे. कारण प्रत्येक माणसाक सगळ्या गोष्टीची अवस्था की माझे मुंबईत 2-2 रूम पाहिजे, 10-10 तोळा सोना हवा, पण माणसाक मरण इला की माणूस भीता. म्हणून श्रीकृष्णाने गीतेमध्ये सांगितलंय की जो माझे नामस्मरण करून देह त्यागतो तो मरण्या जगात कधीच जात नाही, त्यासाठी अखंड नामस्मरण. म्हणून म्हटलंय बुवा, हरिनामाच्या बँकेमध्ये हे रामनाम धन करा जमा, हरिनामाची जमा शेवटील कामा. खरोखर बंड्या तुला उदंड आयुष्य लाभू दे. तर अहंकार आणि संस्कार या प्रत्येकाच्या हृदयावर दिसतात बुवा. अहंकार, अहंकार म्हणजे नेहमी इतरांना झुकवण्याचं काम अहंकार करतो तुमच्यासारखं, आणि संस्कार प्रत्येकाला आनंद देऊन जो आपलं मन जिंकतो त्याला बुवा संस्कार म्हणतात. तुमका मी बाबा म्हटलंय, हे चोर तर तुम्ही माका मारून टाकलात, कारण मी तरलय तरी हय, कारण ह्यो विषय गावाचो हा विषय, आणि माका पोचवतात. जर मी मेलोय आणि वरती जर गेलोय तर वर काय शिंगल बारी करू बसो, जागेवर उचलीन. दिनेश काय दिसत नाही चिकलेला आहे हो. चला बस ना हो, जेवढ्याक तेवढा दात चावू नको बुवा. कोण कोणाचा वाटोळा करीत नाही, लिंबू टिंबू काही नाही या क्षणभंगुरा, पण माणसाची बत्तीशी बेकारा. ह्यो माणूस चावूक लागलो दात, बत्तीशी माणसाची बेकारा. कारण बुवा जी माता गरोदर असते त्या मातेक सुद्धा समजत नाही की मी गरोदर आहे, पण ती का 2 महिन्यानंतर समजता की मी गरोदर आहे, तर तिच्या पोटामध्ये सूक्ष्मजीव संघर्ष करत असता.
जसे अवयव जवळ येतात तसे भगवंत परमेश्वराक विनंती करता कोण? तो पोटातलो सूक्ष्मजीव. आणि काय सांगता, हे भगवंत आहे परमेश्वरा, मला याच्यातून मोकळं कर. पण बाहेर आल्यानंतर तोच मुलगा आपल्या आई वडिलांना विसरून जातो. बघा, या जगामध्ये जिवंत दैवत आहे ते आपले आई वडील. म्हणून आई वडिलांसाठी एकदा जोरात टाळ्या सर्वांनी वाजवा. देव देवळातच आपण आई वडील आपल्यासाठी बुवा दैवत आहे. या ठिकाणी माझ्या आजी या ठिकाणी बसल्यात, खरोखर तुम्हाला उदंड आयुष्य लाभू दे अशी भगवंताच्या प्रार्थना करतो. कारण आज तुमचा या कुंकू आमका बघूक भेटला. या कलियुगात कुंकू बघूक भेटत नाही, टिकली असता शोधूची लागता, टिकली तर टिकली. पण या ठिकाणी कुंकू पहिल्या काळात बघा, एखादी स्त्री दरवाज्यावर बसली ना तर स्वतःचा नवरा खुश असायचो की माझी अर्धांगिनी बसली आहे का, एवढं कुंकू असायचं. पण आता या कलियुगात टिकली शोधूची लागता. ती टिकली कशी असता? निळी चप्पल निळी टिकली, जांभळी चप्पल जांभळी टिकली, म्हणजे नवरा जांभळो झालो. लाल चप्पल लाल टिकली, म्हणजे या कलियुगात काय होईल याची गॅरंटी नाही बुवा. म्हणून या ठिकाणी रूपाचा अभंग सादर करतो आणि त्याच्यातून मनोरंजन करूया, नक्कीच करणार. हे आता बुवा बोलणार. सागमाप नि प म ग ग ग ग ग ग ग आ आ. हॅलो, जरा लेवल दे ना, बेस झालो बघ. हॅलो, लेवल दे. Hello, okay. आ आ आ आ आ. Hello, level दे. हॅलो, हरी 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 हरी. जय जय विठ्ठला विठ्ठला, जय जय विठ्ठला विठ्ठला, जय जय विठ्ठल रखुमाई. रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, रूप पाहता पाहता लोचनी, लोचनी लोचनी.
सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी, सुख झाले हो साजनी. तो हा माधव बरवा, तो हा माधव बरवा, तो हा तो हा तो हा तो हा माधव बरवा. लोचनी लोचनी बहुत सुकृताची जोडी, बहुत सुकृताची जोडी. म्हणूनी विठ्ठली आवडी, म्हणूनी विठ्ठली आवडी, म्हणूनी विठ्ठली आवडी, म्हणूनी विठ्ठली आवडी. लोचनी लोचनी सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर, सर्व सुखाचे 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 आगर. बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर, बाप रखुमा देवीवर बरवा.
धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.